मला मी सांगू इच्छितो भैया, माझ्या कार्यकाळात ह्या इंटरसिटी रेल्वे चालू झाली, 5 रेल्वे माझ्या कार्यकाळामध्ये सोडल्या आणि या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये जवळजवळ 8,500 कोटीचे हवेचे काम या ठिकाणी मला करण्याचा योग मिळाला. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं या ठिकाणी आपल्याला की आपण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबाला का करायचं, यासाठी करायचं का आपला देश सुरक्षित राहण्यासाठी, देश बलवान बनण्यासाठी, देश एक शक्तिशाली राष्ट्र बनलं पाहिजे, आपला GDP वाढला पाहिजे. आज पाच नंबरला आपण GDP मध्ये 5 नंबरला देश आपला भारतामध्ये आज आपला तिसऱ्या नंबरला आणण्यासाठी, आपल्या देशाची GDP तिसऱ्या नंबरला आणण्यासाठी आणि 2047ला भारत हे जगावर राज्य करेल असं मोदी साहेबांचा प्लॅन समोर आहे. आणि एनडीएच्या ह्याच्या समोर, राहुल गांधी समोर काही प्लॅन नाही, फक्त मोदी को गिराओ, मोदी को गिराओ. अरे क्यों गिराओ, तुम्हारे पास क्या प्लान है? मोदी गिरा क्या करने वाले तुम लोग? क्यों गिराने का मोदी को? मोदी अच्छा काम कर रहा है इसलिए, गरीबों के लिए काम कर रहा है इसके लिए, महिला के लिए काम कर रहा है इसलिए, हाँ? देश का विकास कर रहा है इसके लिए. मोदी को बदलो, मोदी का बदलो, अरे मोदी को बदलो, तुम चालक तो देश को तो लुटे हो 75 साल तो तुम, 65 साल तो देश को लुटे हो तुम लोग. अभी तो देश तरक्की कर रहा है. 65 वर्षामध्ये जे काही काम करू शकलं नाही, आदरणीय मोदी साहेबांनी 10 वर्षात काम करून दिलं या ठिकाणी. म्हणजे ह्यांच्याकडे भया कसलाही अजेंडा नाही. हे 100 मध्ये ऑल आउट होणार ताई, हे 100च्या आतमध्ये ऑल आउट होणार काँग्रेसचे लोक. मी हे तुम्हाला व्यासपीठावर सांगतो या ठिकाणी. पण फक्त मोदीला हटवायचं फक्त यांना, कारण ह्यांना खाण्यासाठी फक्त खायचं यांना, यांचा जनतेचा काही विकास पडलेला नाही. आज आम्ही बाहेर या ठिकाणी 85 कोटी रुपये दिले, कसे दिले हो एका गावामध्ये 85 कोटी? मोदी साहेब वरती असल्यामुळे आणि खाली फडणवीस साहेब असल्यामुळे भैयाने या ठिकाणी एवढा मोठा निधी आणला. भैया मंत्री असते तर आधी काय केलं असतं मला माहिती नाही.